नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे महात्मा फुले शेतकरी गटामार्फत कृषी विभागाने दिलेल्या ज्वारी बियाणांची लागवड केली होती. ज्वारी वानफुले सुचित्रा हे होते. परंतु दुष्काळजन्य परिस्थिती असतानाही महात्मा फुले शेतकरी गटातील सर्व शेतकऱ्यांनी ज्वारीची लागवड करून अल्प प्रमाणात थोडे थोडे करून पाण्याची व्यवस्था केली असून त्यामुळे ज्वारीचे भरघोस उत्पन्न तयार झाले. पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 निमित्ताने पौष्टिक तृणधान्याचे मानवी जीवनातील महत्त्व, त्यासाठी कृषी विभागामार्फत उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ आहिरे सर, मालेगाव यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी पाहणी करण्यात आली. यावेळी नांदगाव तालुका कृषी अधिकारी नेरकर साहेब, तालुका कृषी मंडळ अधिकारी राजेंद्र काळे, कृषी पर्यवेक्षक मेहर हे उपस्थित होते. उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ आहिरे सर यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना ज्वारीचे महत्त्व समजावून सांगितले. त्याबद्दल महात्मा फुले शेतकरी गटाने त्यांचे अभिनंदन केले. यावेळी जातेगाव ग्रामपालिकेचे ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब लाठे, ग्रामपंचायत सदस्य संदीप पवार, राजू शेख आणि महात्मा फुले शेतकरी गटातील दादासाहेब सोनवणे, पोपट राऊत, अरुण सोनवणे, संतोष पवार व सर्व सभासद उपस्थित होते. त्याचप्रमाणे नाशिक येथे झालेल्या कृषी प्रदर्शनासाठी महात्मा फुले शेतकरी गटाने आपली उपस्थिती नोंदविली व पौष्टिक तृणधान्य 2023 या कार्यक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदविला. जातेगाव ग्रामपालिकेचे ग्रामपंचायत सदस्य संदीप पवार यांनी सदर कार्यक्रमात पौष्टिक तृणधान्याचे महत्त्व उपस्थित शेतकरी वर्ग व अधिकारी वर्ग यांना समजावून सांगितले.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीराज माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्र, आपण याधीसुद्धा तुम्हाला भरपूर या कृषी विभागाच्या माध्यमातून काही व्हिडिओ शेअर केले होते. आज आपण नांदगाव तालुक्यातील जातेगाव हे गाव आहे. या जातेगावामध्ये आपण रब्बी ज्वारी पीक प्रात्यक्षिक घेतले होते. त्याच्यामध्ये आपण 25 लाभार्थ्यांची निवड केली होती. साधारणतः 10 हेक्टरवर हा प्रोजेक्ट आपण घेतला होता. तर त्यानिमित्ताने आज या ज्वारी प्रोजेक्टच्या पीक प्रात्यक्षिक पाहणीसाठी आपल्या विभागाचे उपविभाग कृषी अधिकारी माननीय आयरे साहेब इथे उपलब्ध आहेत. तरी मी सरांना अशी विनंती करतो की त्याबद्दल थोडं शेतकरी मार्गदर्शन करा.
शेतकरी बंधूंनो, की 2023 हे आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष होतं आणि तृणधान्य म्हणजे ज्याच्यामध्ये आपण बाजरी आहे, ज्वारी आहे, नागली आहे, राळा आहे, असे जे तृणधान्य आहे, ज्याचं पूर्वी महत्त्व होतं आणि ते आता मधल्या काळात कमी झालं आहे. लोक ह्या पिकावरून गहू आणि इतर पिकावर गेले होते, परंतु याचं खरं आरोग्यातली महत्त्व आपल्याला आहे आणि ह्या पिकाचं तसंच ज्वारी हे जे उत्कृष्ट आरोग्याला उपयोगी असं आपलं धान्य आहे, तृणधान्य आहे, तर याचा प्रचार प्रसिद्धी व्हावी आणि शेतकऱ्यांना याचं बियाणं जर उपलब्ध करून दिलं तर ते शेतकरी चांगल्या प्रकारे त्याचं उत्पादन घेतील आणि गावातील पुढच्या वर्षी परिसरातील शेतकऱ्यांना हेच बियाणं म्हणून देतील आणि मोठ्या प्रमाणात आपण ज्वारीचं या भागात उत्पादन घेऊ शकू. या नांदगाव तालुक्यात आपण तीन रब्बी हंगामात प्रकल्प घेतले होते 25-25 हेक्टरचे. त्यातलं जातेगाव हे गाव आहे, याच्यामध्ये 25 शेतकऱ्यांकडे 10 हेक्टरचं बियाणं घेतलेलं आहे आणि आपला प्रकल्प घेतला आहे. तर शेतकऱ्यांनी उत्कृष्टपणे जर आपण आता बघितलं तर ह्या ज्वारीचं सुचित्रा नावाचे वाण आहे हा आणि याचं बघितलं कणीस तर चांगल्या प्रकारे दाणे भरलेले आहेत. म्हणजे एवढ्या दुष्काळाच्या काळात सुद्धा शेतकऱ्यांनी याला उपलब्ध असलेलं पाणी दिलं आहे थोडंसं आणि उत्कृष्टपणे याचं उत्पादन आलेलं आहे. आपण जर बघितलं तर याबरोबर दोन गोष्टी साध्य करू इच्छितोय आपण खातं की दुसरी गोष्ट की ज्वारीचं उत्पादन आणि क्षेत्र वाढवणं, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आहारामध्ये ज्वारीचं महत्त्व पटवून देणं, अशा दोन गोष्टी साध्य झाल्या आहेत. कृषी विभागातील मंडळ कृषी अधिकारी नायडोंगरी कार्यक्षेत्रातील श्री राजेंद्र काळे, नंतर कृषी पर्यवेक्षक मेहरे आणि तालुका कृषी अधिकारी नांदगाव या कार्यालयाने शेतकऱ्यांमध्ये याबाबत चांगल्या प्रकारे प्रचार प्रसिद्धी केली आणि शेतकऱ्यांना तृणधान्य या घटकाखाली ज्वारीचं महत्त्वही पटवून दिलं आहे.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता उप कृषी अधिकारी माननीय आयरे साहेबांनी मार्गदर्शन केलं. तर ह्या गटाचे जे महात्मा फुले शेतकरी बचत गट आहे, त्याच्या गटाचे जे प्रमुख आहेत त्यांनी या थोडं प्रात्यक्षिक थोडी माहिती सांगा.
आता मी नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जगन्नाथ पवार, नांदगाव तालुका जातेगाव.
नाव सांगा.
आता आपण बघतोय तर हा ज्वारीचा प्लॉट कृषी विभागाने आम्हाला ज्वारीचं बियाणं दिलं आणि ती जी बियाण्याची जात होती फुले सुचित्रा, तर आम्हाला या सुचित्रा बियाणापासून ज्वारीचं उत्तम आणि भरघोस असं उत्पादन आपण पाहू शकता की भरघोस अशा प्रकारे कणसांची लांबी आणि साईजसुद्धा मोठी झालेली आहे. महत्त्वाचं या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्या आहारामध्ये पौष्टिक तृणधान्य हे राहिलेलं नाही आहे, कारण आपण सर्रास वापर करतोय गव्हाचा आणि त्यामुळे जे पौष्टिक तृणधान्य आहे याला आपण विसरत चाललोय आणि हे विसरल्यामुळे आपण 100% आजाराला बळी पडतोय. कारण जे पचायला हलकं असतं, जे शरीराला उपयोगी असतं ते आपण खात नाही. आता जर ज्वारीचं जर बघितलं, ज्वारी हा आरोग्यासाठी एक उत्तम असं धान्य आहे, कारण ज्वारी जर खाल्ली तर हृदयरोगासारखा आजार आपल्याला होऊ शकत नाही. आणि हृदय त्याचप्रमाणे आपली जी पचनक्रिया, पचनशक्ती आहे, पचनक्रिया आहे, ज्वारीच्या आहारामुळे आपलं पोटसुद्धा व्यवस्थित असतं आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात, प्रोटीन असतात आणि सर्वोपयोगी अशी ही ज्वारी आहे. तर ह्या ज्वारीचं आपण आहारामध्ये एक टाइम तरी नित्याने सेवन केलं पाहिजे.
संदीप, मला सांगा, साधारणतः आता तुम्ही 25 जणांचा ग्रुप आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला किती ज्वारी साधारणतः उत्पन्न येऊ शकते साधारणतः, आणि तुम्ही जे आलेलं उत्पन्नाचं त्याचं साधारणतः पुढं काय आहे, ज्वारीचं कसं मार्केटिंग करणार किंवा कसं विकणार याविषयी थोडं बोला.
आता ही जी ज्वारी आपण बघताय तर साहेब, आम्ही ही ज्वारी संपूर्णतः सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे याला एकही फवारणी नाही झालेली आणि याला फक्त फवारणी जी झाली असेल ती जैविकची कृषी विभागाकडून जे औषध आम्हाला मिळाले त्याची आम्ही फवारणी केली फक्त. याच्या व्यतिरिक्त याला रासायनिक खताचा सुद्धा कोणत्याही प्रकारचं खत आपण दिलेलं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही महात्मा फुले शेतकरी गटाचे जवळजवळ 25 सभासद आहोत आणि 25 सभासदांनी ही ज्वारी केलेली आहे. प्रत्येक सभासदाला किमान 10 क्विंटल ज्वारी अपेक्षित आहे आणि 25 गुणिले 10 अशी 250 क्विंटल ज्वारी आपल्याला या गटाच्या माध्यमातून तयार होईल. आता सरांचे आपले कृषी मंडल अधिकारी काळे सरांच्या मार्गदर्शनातून आम्ही असं ठरवलंय की ही ज्वारी सगळं एकत्रित संकलन करून 10 किलो, 5 किलो, 20 किलो, 50 किलो अशी पॅकिंग करून ही नाशिकसारख्या सिटीमध्ये, नांदगावसारख्या सिटीमध्ये आम्ही एकत्रितरित्या जास्तीत जास्त लोड घेऊन, जेणेकरून आमचा विक्रीचा खर्च कमी होईल, प्रवासाचा खर्च कमी होईल, ह्या हेतून ही संपूर्ण ज्वारी आम्ही सिटीमध्ये विक्रीसाठी नेणार आहोत. त्यामुळे आम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल हे अपेक्षित आहे.
साधारणतः आता सध्या ज्वारीचा जर किलोमागे भाव म्हणला तर साधारणतः 40 रुपये भाव आहे. तर साधारणतः मित्र तुम्ही पाहिलं असेल की आज संदीप भाऊंचे जे ह्या जे महात्मा फुले कृषी शेतकरी बचत गट आहे त्या माध्यमातून तुम्ही 25 लोकांचा जो गट आहे त्यांनी जवळजवळ 10 हेक्टरपर्यंत लागवड केली आहे. आणि महत्त्वाचा विषय की याच्यातून जवळजवळ 2 ते 2,500 क्विंटल ज्वारी याच्यामध्ये तयार होणार आहे. तर साधारणतः आमचा हा महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की साधारणतः नवीन व्हरायटीच्या बियाणे यांना दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त उत्पन्न होऊन त्यांना दोन पैसे कसे भेटतील आणि या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. तरी आम्ही सर्व लोकांना विनंती करूया की महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून आज हे आंतरराष्ट्रीय पौष्टिक धान्य साजरं होते, त्यानिमित्ताने ज्वारी, बाजरी याला अनंत साधारण महत्त्व आपल्या आहारामध्ये आहे, म्हणून हे ज्वारी आपल्या आहारामध्ये 100% घ्यायला पाहिजे. जसं या बचत गटाने या शेतकऱ्यांनी जसा ज्वारीची लागवड केली तशी सर्वांनी आता पौष्टिक धान्याकडे वळायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि सर्वांनी परत पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्ही आवाहन करतो की पौष्टिक धान्य लाभायला पाहिजे आणि ते आपल्या आहारामध्ये 100% पाहिजे. नमस्कार.
नमस्कार. गटाचं ब्रँडिंग करून विका, ब्रँडिंग करून विका.
S24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.